तर भावांनो, आपल्याला पहिला बीटमार्कमध्ये जायचं आहे. अशा प्रकारे फोटोला क्लिक करून कलर फिलमध्ये जाऊन स्टार या चिन्हाला क्लिक करून आपला फोटो ॲड करायचा आहे. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर भावांनो ग्रुप वनला क्लिक करून एडिट ग्रुपवर जावा. अशा प्रकारे कलर फिलमध्ये जावा, रिप्लेस फोटो करा. अशा प्रकारे करून बॅक या. पुन्हा भावांनो ग्रुप टूला क्लिक करून एडिट ग्रुप करा. एडिट ग्रुप केल्यानंतर फोटोला क्लिक करून कलर फिलमध्ये जाऊन रिप्लेस फोटो करा. अशा प्रकारे केल्यानंतर बॅक या. बॅक आल्यानंतर भावांनो ग्रुप थ्रीला क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जावा. त्यानंतर फोटोला क्लिक करून कलर फिलमध्ये जाऊन रिप्लेस फोटो करा. अशा प्रकारे केल्यानंतर बॅक या. फोटोला क्लिक करून कलर फिलमध्ये जाऊन रिप्लेस फोटो करा. अशा प्रकारे सर्व फोटो रिप्लेस करायचा आहे कलर फिलमध्ये जाऊन. करून झाल्यानंतर भावांनो आपल्याला व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा आहे.